आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुरकुरीत मसाला चना डाळ बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात आणि अगदी परफेक्ट. तर चला आता आपण कुरकुरीत मसाला चना डाळ बनवूया. तर त्यासाठी मी इथे एक पाव चना डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या डाळीला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. छान धुवून झाल्यानंतर हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे. आता या डाळीमध्ये दुसरं पाणी टाकून ही डाळ 2 ते 3 तासांसाठी भिजवत ठेवायची आहे किंवा तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता. तर बघू शकता मी इथे 3 तासांसाठी भिजवत ठेवलेली होती आणि ही डाळ खूप छान भिजलेली आहे. आता आपल्याला या डाळीमधला हा पाणी काढून घ्यायचा आहे. डाळीतला पाणी काढून घेतलेला आहे, परंतु ही डाळ अजून ओलीच आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण ही डाळ एका कापडाने छान अशी पुसून घेऊया, म्हणजे या डाळीला जो लागलेला पाणी आहे तो पण छान असं निघून जाणार. डाळीवर अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे, डाळ छान अशी पुसून घ्यायची आहे. डाळ पुसून झाल्यानंतर ही डाळ वाटल्यास तर तुम्ही 10-15 मिनटं अशीच ठेवा हवेमध्ये, म्हणजे पाणी पूर्णपणे सुकून जाणार. तर बघू शकता या डाळीचा पाणी पूर्णपणे सुकलेला आहे. आता आपल्याला ही डाळ फ्राय करून घ्यायची आहे. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि फुल गॅसवर आपल्याला ही सर्व डाळ छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघू शकता ही डाळ जोपर्यंत या तेलावर तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ फ्राय करून घ्यायची आहे आणि फुल गॅसवरच. तर काही वेळानंतर बघू शकता ही डाळ छान अशी तेलावर तरंगायला लागलेली आहे आणि छान फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे ही डाळ छान अशी फ्राय झालेली आहे आणि आता आपण ही डाळ एका वाट्यामध्ये काढून घेत आहोत. तर याच प्रकारे आता ही सर्व डाळ आपल्याला या वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि बघू शकता कलर पण थोडा लालसर आलेला आहे आणि छान अशी crispy फ्राय झालेली आहे. तर पूर्ण डाळ आपण वाट्यात काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर त्यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडासा मीठ टाकलेले आहे चिमूटभर आणि चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला थोडा जास्त प्रमाणात टाकायचा आहे, 1 चमच टाकला तरी चालेल आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं या सर्व मसाल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असे आपण हे सर्व मसाले या डाळीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि ही आपली मसाला चना डाळ तयार झालेली आहे. आता आपण ही कुरकुरीत मसाला चना डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये जशी मसाला चना डाळ मिळते तशीच ही डाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खायला खूपच चविष्ट लागते. तर एकदा तरी या पद्धतीने ही कुरकुरीत मसाला चना डाळ नक्की बनवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.